Devendra फडणवीसांनी मराठ्यांसाठी काय केलं हे सांगणारी एक जाहिरात भाजपनं मराठवाड्यातील स्थानिक दैनिकात दिली. त्यावरून विरोधकांनी भाजपवर सडेतोड टीका केली. जरांगेंनी फडणवीसांवर गंभीर आरोप केल्यानंतर ही जाहिरात छापून आल्यानं अनेक प्रश्न निर्माण झालेत. पाहूयात याबाबतचा रिपोर्ट.
फडणवीसांनी मराठ्यांसाठी काय केलं? भाजपनं छापली पानभर जाहिरात. हिंमत असेल तर गावागावात जाऊन कामं सांगा, विरोधकांची टीका. जरांगेंच्या आरोपांनंतर जाहिरात दिल्याने चर्चेला उधाण. मनोज जरांगेंनी गृहमंत्री फडणवीसांवर गंभीर आरोप केल्यानंतर भाजपनं पानभर जाहिरात छापून फडणवीसांनी मराठा समाजासाठी केलेल्या कामांचा पाढाच वाचला. फडणवीसांनी मराठा समाजासाठी काय केलं हे सांगणारी एक जाहिरात मराठवाड्यातल्या स्थानिक दैनिकात प्रसिद्ध झाली आहे. फडणवीसांचे कार्यकर्ते राजेंद्र साबळे यांच्या नावाने ही जाहिरात प्रसिद्ध झाली. Devendra Fadnavis छत्रपती शिवरायांना हात जोडतानाचा फोटो यात असून एक मराठा लाख मराठा हे घोषवाक्य लक्ष वेधून घेत आहे. मराठा आंदोलनातील बेचाळीस मृतांपैकी पात्र पस्तीस वारसांना एसटीत नोकरी दिली. या पस्तीस कुटुंबांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी दहा लाख रुपये दिले. गटकर्ज व्याज परतावा योजना, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना, महाराणी ताराराणी स्पर्धा परीक्षा कौशल्य प्रशिक्षण, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम, सारथी राष्ट्रीय अधिछात्रवृत्ती योजना, सारथी विभागीय कार्यालय छत्रपती शिवाजी महाराज संकुल, श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी आणि इंडो जर्मन टूल रूम प्रशिक्षण, नववी ते अकरावीसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना आणि महाराजा सयाजीराव गायकवाड परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजना. भाजपच्या या जाहिरातीवर विरोधकांनी सडकून टीका केली आहे. आम्ही केलेलं काम दाखवल्याचा दावा भाजपनं केला तर हिंमत असेल तर गावागावात जाऊन कामं सांगा असं आव्हान विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलंय.
मला वाटतं सभागृहात वेगळं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, ही पद्धत जी दुटप्पी दुतोंडीपणाची काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उबाठा सेना यांची जी आहे, या लोकांना दुतोंडी याशिवाय दुसरं काही बोलता येणार नाही. आणि म्हणून याला हातच्या कंगणाला आरसा कशाला, आम्ही जे केलंय ते दाखवलंय, तुम्ही जर काही केलं असेल तर ते दाखवा.
एकटे फडणवीस मराठ्यांच्या आरक्षण विरोधी आहे अशा प्रकारची भूमिका सगळ्या आंदोलकांनी आणि विशेषतः मराठा समाजामध्ये रुजलेली आहे. जाहिराती काय द्यायचं येऊन सांगा ना म्हणा, फडणवीसांनी काय केलं हे वर्तमानपत्राच्या जाहिरातीपेक्षा एखाद्या गावात जाऊन भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जाऊन सांगावं म्हणा, तुमच्यात ताकद आहे का, तुमच्यात दम आहे का? हे माझं त्यांना आव्हान आहे, चॅलेंज आहे.
दुर्दैव आहे की जाहिरात द्यावी लागते. जाहिरात काय, लोकांची स्मृतिभंग झालाय काय? लोकांचा स्मृतिभंग झालाय, भ्रंश झालाय काय? हे करायची गरज आहे? याचाच अर्थ असा की तुम्हाला जे काही जरांगे पाटलांनी आरोप केले त्याचं समर्थन आम्ही केलेलं नाही, ज्या भाषेत वापरले त्याचं समर्थन आम्ही करत नाही. पण मराठा समाजातला आक्रोश अजूनही का थांबत नाही? एवढं जर केलं असेल तर, हे जर सगळं दिलं असेल तर तुम्हाला जाहिरातबाजी का करावी लागते? याचाच तुमचा पराजय आहे.
मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मंजूर झाल्यानंतर Manoj jarange Patil सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीवर अडून आहेत. छगन भुजबळांवर जहरी टीका करणाऱ्या जरांगेंनी आपला रोख फडणवीसांकडे वळवला आणि त्यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यानंतर फडणवीसांसह भाजपची प्रतिमा मलिन झाल्यामुळे जाहिरात दिल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. मनोज जरांगेंच्या आरोपांनंतर देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेबाबत संशय निर्माण झाला. लोकसभेसह विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मराठा समाजाची नाराजी परवडणारी नाही याची भाजपला जाण आहे. जरांगेंना मिळालेला उदंड प्रतिसाद पाहता त्यांचं समाजातलं स्थान मजबूत असल्याचं दिसतं. त्यामुळे जरांगेंच्या शब्दावर बहुतांश मराठा समाज विश्वास ठेवू शकतो याची भाजपला खात्री आहे. जरांगेंनी ऐन निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केल्यास त्याचा मराठा वोट बँकेवर परिणाम होऊ शकतो. मराठ्यांना आरक्षण दिल्याचं श्रेय घेत असताना जरांगेंच्या आरोपांमुळे ते डॅमेज होऊ नये यासाठी जाहिरात दिल्याचंही बोललं जात आहे. यापूर्वी आणि आता दिलेल्या मराठा आरक्षणातही आपली महत्त्वाची भूमिका असल्याचा दावा Devendra Fadnavis वारंवार करतात. पण जरांगेंच्या आरोपांनंतर जनमत आपल्या विरोधात जाऊ नये म्हणून जाहिरातीच्या माध्यमातून डॅमेज कंट्रोल तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Saam T V news.